नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बेलाच्या झाडात देवी लक्ष्मीचाही वास असतो असं तुम्ही कधी ऐकलंय का? पौराणिक मान्यतेनुसार बेलाच्या झाडामध्ये केवळ भगवान शंकरच नव्हे तर माता लक्ष्मीचाही वास असतो. म्हणूनच श्रावण महिन्यात बेलाच्या झाडाची उपासना केल्यास एकाच वेळी शिवकृपा आणि लक्ष्मीकृपाही प्राप्त होते असं सांगितलं जातं. पण देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर बेलाचं झाड फक्त पूजायलाच नको, तर त्यावर काही विशिष्ट उपायही करायला हवे. कारण श्रावण महिना म्हणजे भक्ती, उपासना आणि देवपूजेचा महिना. या पवित्र महिन्यात काही झाडांना आणि त्यातील प्रत्येक पानालाही विशेष महत्त्व असतं. पण या सगळ्यात जे झाड सर्वश्रेष्ठ मानलं जातं ते म्हणजे बेलाचं झाड. मग श्रावण महिन्यात बेलाचे कोणते उपाय केल्यानं घरात लक्ष्मीचा वास कायम राहील, कोणत्या वेळी आणि कसे बेलाचे पान अर्पण केल्यास इच्छापूर्ती होईल आणि याच बेलाच्या झाडाखाली बसून केलेला एक उपाय आपल्या आयुष्यात चमत्कार कसा घडवेल हेच आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. ज्यांना असं कायम वाटतं पैसा टिकत नाही, सतत कर्ज वाढतंय, कामामध्ये अडथळे येत आहे आणि कोणतंही काम मनासारखं होत नाही, तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कारण यात तुम्हाला मिळणार आहे श्रावणात लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे काही खास उपाय, तेही बेलाच्या झाडाच्या माध्यमातून. हिंदू पौराणिक कथेनुसार बेल हे वृक्ष अत्यंत पवित्र मानले जाते आणि त्यात माता लक्ष्मी तसेच भगवान शिव यांचा वास असतो अशी श्रद्धा आहे. विशेषतः श्रावण महिन्यात बेलाच्या झाडाची पूजा आणि बेलाचा उपयोग यांना विशेष महत्त्व आहे. बेलवृक्षाला श्रीवृक्ष म्हणूनही संबोधलं जातं, जे समृद्धी, सौभाग्य आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. आता बेलवृक्षात लक्ष्मीचा वास कसा मानला जातो, तर बेलवृक्षाला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. यामागे पौराणिक कथा आणि काही धार्मिक मान्यता आहे. एका प्राचीन कथेनुसार माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू एकदा पृथ्वीवर भ्रमण करत होते. प्रवासात थकलेल्या लक्ष्मींना बेलाच्या झाडाखाली विश्रांती घेतली. त्या झाडाच्या शांत आणि सात्विक वातावरणानं देवी लक्ष्मी इतक्या प्रसन्न झाल्या की त्यांनी त्या वृक्षाला आपलं निवासस्थान बनवलं. तेव्हापासूनच बेलवृक्षात लक्ष्मीचा वास आहे अशी श्रद्धा निर्माण झाली. आणि आणखी एका कथेनुसार समुद्रमंथनातून लक्ष्मी प्रकट झाल्यानंतर त्या बेलाच्या झाडाखाली उभ्या राहिल्या आणि तिथूनच त्यांनी भगवान श्रीहरी विष्णूंसोबत संचार केला. यामुळे बेलवृक्ष श्रीवृक्ष म्हणून ओळखलं जाऊ लागलं अशीही मान्यता आहे. शिवपुराणात बेलपत्राला भगवान शिवाचे प्रिय अर्पण मानले जाते. तीन पानांचा समूह असलेल्या असलेल्या स्वरूपातील बेलपत्र भगवान शिव शिवाला अर्पण केल्यानं ते प्रसन्न होतात आणि शिवाच्या कृपेने लक्ष्मी भक्तांच्या घरी वास करते अशी मान्यता आहे. बेलपत्र त्रिगुण म्हणजे सत्व, रज, तम, त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं प्रतीकही मानलं जातं. यामुळे बेलपत्र अर्पण केल्यानं सर्व देवांची कृपा आपल्याला प्राप्त होते.
विशेषतः लक्ष्मीची कृपा प्राप्त होते असं सांगितलं जातं. शिवाय बेलवृक्षाची पानं, फुलं आणि मुळं औषधी गुणांनी परिपूर्ण आहेत. यामुळे हा वृक्ष सात्विक आणि पवित्र मानला जातो. देवी लक्ष्मी ही सात्विक समृद्धतेची देवता असल्यानं तिचा संबंध बेलवृक्षाशी जोडला गेला आहे. शिवाय बेलवृक्षाखाली ध्यान किंवा पूजा केल्यानं नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते, ज्यामुळे लक्ष्मी आकर्षित होते असं सांगितलं जातं. आता श्रावण महिन्यात बेलपत्राचं महत्त्व किती आहे? तर श्रावण हा भगवान शिवाचा प्रिय महिना आहे आणि बेलपत्र भगवान शिवाला अर्पण करण्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं. याच काळात देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी बेलपत्र आणि बेलवृक्षाची पूजा विशेष फलदायी मानली जाते. त्यासाठी भगवान शिव आणि भगवान श्री हरिविष्णू यांचा गाढ संबंध असल्याचं सांगितलं जातं. भगवान शिवाला प्रसन्न केल्यास भगवान श्री हरिविष्णू आणि देवी लक्ष्मी दोघेही भक्तांवर कृपाशील होतात आणि बेलपत्र भगवान शिवाला अर्पण केल्यानं देवी लक्ष्मीची कृपा आपोआप प्राप्त होते असं सांगितलं जातं. श्रावणात शिवपूजन आणि बेलपत्र अर्पण केल्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. श्रावणात निसर्ग हिरवगार आणि सात्विक असतो. बेलवृक्षाची पानं याच काळात ताजे आणि शुद्ध असतात, त्यामुळे त्याचा पूजेत उपयोग केल्यानं आध्यात्मिक लाभ मिळतो. म्हणून श्रावण महिन्यात बेलवृक्षाची पूजा केल्यानं पर्यावरणीय संरक्षण आणि आध्यात्मिक उन्नती दोन्हीही साध्य होतं असं सांगितलं जातं. आता श्रावण महिन्यात बेलपत्र कसं वापरावं? तर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि भगवान शिवाची कृपा मिळवण्यासाठी श्रावणात बेलपत्र आणि बेलवृक्षाचा उपयोग करावा. पण ते कसं तोडावं? तर सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून घे करावे, ध्यान करून ध्यान करावे. बेलपत्र तोडण्यापूर्वी झाडाला प्रणाम करावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून त्रिदल पत्र तोडावे, जे तुटलेले किंवा खराब नसावे. आता हे अर्पण कसे करावे? तर बेलपत्र पाण्याने धुवून धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. देठ शिवलिंगाकडे आणि वरचा भाग वरचा भाग बाहेरच्या दिशेने असावा. अर्पण करताना ओम नमः शिवाय किंवा श्री लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा जप करावा. बेलपत्रावर चंदनाचा लेप लावावा किंवा अक्षदा ठेवाव्या. काही ठिकाणी बेलपत्रावर श्रीम हे अक्षर लिहून ही अर्पण केलं जातं. आता बेलवृक्षाची पूजा कशी करावी? तर बेलाच्या झाडाच्या मुळाशी स्वच्छता ठेवावी. मुळाला पाणी, दूध किंवा गंगाजल अर्पण करावं. झाडाला हळद, कुंकू, फुलं, अक्षदा आणि धूप अर्पण करावी. संध्याकाळी झाडाजवळ तुपाचा किंवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि श्रीलक्ष्मी नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या झाडाखाली बसून श्रीसुक्त, लक्ष्मीसुक्त, शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार आहे. या दिवशी बेलाच्या झाडाखाली खडीसाखर आणि खवा यांचा नैवेद्य ठेवावा. त्यानंतर तो गरजूंना वाटून द्यावा किंवा आपण बेलवृक्षाखाली बसून ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करावा. धन्यवाद.